नमस्कार मित्रांनो, Public to P M News twenty फोरमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत महादुला नगरपंचायत परिसरातील एक अत्यंत दुःखद आणि धक्कादायक घटना. महादुला नगरपंचायतच्या परिसरात काही दिवसापूर्वी मन्यार जातीचा अत्यंत विषारी साप आढळला होता. सर्प पकडण्यासाठी प्रशासनाने सर्पमित्रास न बोलावता ना कोणतेही सेफ्टी प्रिकॉशन्स घेतले ना योग्य उपकरणाचा वापर करण्यात आला आणि अशातच सुरेश ढोके यांनी तो साप हाताने पकडण्याचा प्रयत्न केला. मात्र मण्यार साप अतिशय वेगवान आणि तीक्ष्ण विष असणारा असल्यामुळे तो साप सुरेश ढोके यांच्या बोटावर चावला. क्षणभरातच अवस्था गंभीर झाली. सुरेश ढोके यांना तातडीने दवाखान्यात दाखल करण्यात आले आणि मागील दोन दिवसापासून त्यांच्यावर उपचार सुरू होते, परंतु दुर्दैवाने काल रात्री उपचार दरम्यान त्यांचे निधन झाले. सुरेश ढोके यांच्या निधनामुळे परिसरात शोकाची लाट पसरली असून कुटुंबियांसह संपूर्ण गाव हतबल झाला आहे. मित्रांनो, येथे एक गोष्ट स्पष्ट होते, कोणताही साप विषारी असो व नसो, सर्पमित्रशिवाय कधीही हाताळू नये. अशा प्रसंगी त्वरित फॉरेस्ट विभाग किंवा नोंदणीकृत सर्पमित्राशी संपर्क करा. जीवाची किंमत कोणत्याही बेदरकार धाडसापेक्षा खूप मोठी असते. जर तुम्हाला साप दिसला तर लगेच सर्पमित्र हेल्पलाईन किंवा स्थानिक वन विभागांशी संपर्क साधा. हा संदेश अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचवणे आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. अशाच वास्तविक आणि महत्त्वाच्या बातम्यांसाठी Public to P M News twenty four चॅनलला Subscribe करा, व्हिडिओला Like करा, Share करा.